कोल्हापूरच्या बाजारपेठेत फळभाज्या आणि पालेभाज्यांची आवक पुरेशा प्रमाणात झाली आहे. त्यामुळे गेल्या आठवड्याच्या तुलनेत बहुतांश फळभाज्यांचे दर स्थिर आहेत. मात्र कोथिंबीर, मेथी, पालकसह पालेभाज्यांच्या दराची घसरण अजून थांबलेली नाही. तर हिरवा वाटाणा, वरणा आणि गवार यांचे दर मात्र तेजीत आहेत. कोल्हापूरच्या मार्केट यार्डमध्ये आज 642 पोती कोबीची आवक झाली. वांगी 882 बॉक्स, टोमॅटो 1401 क्रेट, हिरवी मिरची 1223 पोती अशी आजची आवक आहे. ढबू मिरची 192 पोती, घेवडा 25 पाटी, गवार 35 पोती, कारली 253 बॉक्स, काकडी 391 बॉक्स, भेंडी 508 करंड्या, वरणा 257 पोती अशी आवक आहे. दोडका 249 बॉक्स, बीन्स 164 पोती, दुधी भोपळा 221 बॉक्स, गाजर 300 पोती, फ्लॉवर 1342 पोती, आलं 222 पोती, कोथिंबीर 34,050 पेंड्या, मेथी 35,800 पेंड्या, कांदापात 4300 पेंड्या, पालक 2500 पेंड्या, हिरवा वाटाणा 212 पोती अशी आजची आवक होती. पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून कोल्हापुरातील भाजीपाल्यांचे तुलनात्मक दर. कोबी मागील दर 10 रुपये प्रतिनग, आजचा दर 10 ते 15 रुपये. वांगी प्रति किलो 30 ते 40 रुपये, आजचा दर 40 रुपये. टोमॅटो प्रति किलो 20 रुपये, आजचा दर 30 रुपये. हिरवी मिरची 40 ते 50 रुपये प्रति किलो मागील दर, आजचा दर प्रति किलो 50 ते 60 रुपये. ढबू मिरची प्रति किलो 40 ते 50 रुपये, आजचा दर प्रति किलो 50 रुपये. गवार 70 ते 80 रुपये मागील दर, आजचा दर प्रति किलो 80 ते 90 रुपये. भेंडी 50 ते 60 रुपये प्रति किलो, आजचा दर 60 रुपये प्रति किलो. बीन्स मागील दर प्रति किलो 50 ते 60 रुपये, आजचा दर 60 रुपये. दुधी भोपळा मागील दर 10 रुपये प्रति नग, आजचा दर 10 रुपये प्रति नग. गाजर मागील दर प्रति किलो 40 रुपये, आजचा दर प्रति किलो 40 रुपये. आलं मागील दर प्रति किलो 100 रुपये, आजचा दर 100 रुपये प्रति किलो. फ्लॉवर 20 रुपये प्रति नग, आजचा दर 20 रुपये प्रति नग. दोडका प्रति किलो 40 ते 50 रुपये, आजचा दर प्रति किलो 50 ते 60 रुपये. कारली मागील दर प्रति किलो 30 ते 40 रुपये, आजचा दर प्रति किलो 40 रुपये. बटाटा मागील दर प्रति किलो 30 ते 40 रुपये, आजचा दर 20 ते 25 रुपये प्रति किलो. कांदा मागील दर प्रति किलो 30 ते 50 रुपये, आजचा दर प्रति किलो 25 ते 40 रुपये. श्रावण घेवडा मागील दर प्रति किलो 100 रुपये, आजचा दर प्रति किलो 100 रुपये. उसावरील घेवडा प्रति किलो 60 ते 70 रुपये, आजचा दर 60 ते 70 रुपये प्रति किलो.
हिरवा वाटाणा मागील दर प्रति किलो 80 रुपये, आजचा दर प्रति किलो 80 रुपये. मेथी प्रति पेंडी 10 रुपये, आजचा दर 10 रुपये. कांदापात मागील दर 10 रुपये पेंडी, आजचा दर 10 रुपये पेंडी. पालक मागील दर 10 रुपये पेंडी, आजचा दर 10 रुपये पेंडी. शेपू मागील दर 10 रुपये पेंडी, आजचा दर 10 रुपये पेंडी. कोथिंबीर मागील दर 10 रुपये पेंडी, आजचा दर 10 रुपये पेंडी.